या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी करायचं आहे.
मागणं जाऊ थोडं मागं सरते.
ज्योतिर्मय महोत्सव दोन हजार पंचवीस यंदाचं हे बारावं वर्ष आहे. ज्योतिर्मय फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ सुवर्णादेवी नरेंद्र पाटील यांनी महिलांकरिता, महिलांच्या स्वावलंबनाकरिता बारा वर्षापूर्वी एक निर्णय घेतला की बचत गट असतील किंबहुना घरगुती काम करणाऱ्या महिला असतील यांना एक स्वतःची ओळख निर्माण करून देण्याकरिता त्यांनी जो निर्णय घेतला आणि ज्योतिर्मय फाउंडेशनच्या माध्यमातून गेले बारा वर्षापासून गेले बारा वर्षापूर्वी ज्यांनी जे रोपटं लावलेलं होतं ते आज वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. खरं तर मी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन ते प्रतिवर्षी करत असतात. या ठिकाणी कार्यकारिणीचे जे सदस्य आहेत, राजे महिलांना विनंती एक घोषणा देतोय, सर्वांनी द्यायचे. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, भवानी.
तुला कंझ्युमरला महाराष्ट्रातून जेवढे येतात ना करते आणि पूर्ण बचत गटात. आता तर साहेब माझं लक्षच नव्हतं, यांचंही गोळा केला. अकरा वर्ष झाली हो. खूप छान. पण ह्या वेळेला त्रास झाला बरं का साहेब, त्रास महिलांसाठी आपलं
टाकलं बरोबर, दुसऱ्यांचं बी बघायचं रे.
त्याच्यामुळे काय होतंय, खूप गर्दी, खूप गर्दी, प्रचंड गर्दी. हा या.
Purchase department.
आता घ्या इथे. या नगरीमध्ये जिल्हा परिषद मैदानावर ज्योतिर्मय महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. माझ्या हस्ते आणि माझ्या सौभाग्यवती सौभाग्यवतींच्या हस्ते आज उद्घाटन होते. आमच्या सर्व प्रमुख महिला भगिनींच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. खरं म्हटलं तर बारा वर्षापासून सुवर्णाताई पाटील हे कल्पना राजे मासाहेब यांच्या सहकार्यातून, आशीर्वादातून हा उपक्रम त्यांनी चालू केला आणि हा उपक्रम चालू केल्यानंतर त्यांना चांगला प्रतिसाद दरवर्षी मिळतो. फार मोठ्या प्रमाणात उलाढाल होते. विशेष म्हणजे त्यांनी महाराष्ट्रातून, देशातून येणाऱ्या ह्या स्टॉलला बचत गटाला सुद्धा प्राधान्य दिलेलं आहे आणि महिला बचत गट उमेद म्हणून जे कार्य करतात त्यांच्या माध्यमातून हे बचत गट या ठिकाणी त्यांचे स्टॉल आलेले आहेत. माझ्या माहितीमध्ये महिला सक्षमीकरणाच्या संदर्भातला उद्देश हा पाच दिवसाच्या ह्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम आहे. सातारकरांना एक येऊन इथे या असलेल्या महोत्सवाचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करणार आहे. शेवटी एखाद्या कार्यकर्त्यांनी केलेला हा उपक्रम, त्याला प्रतिसाद हा जनतेचा आणि असलेल्या माय भगिनींचा असावा अशी माझी अपेक्षा आहे आणि मला खात्री आहे की मागच्यापेक्षा आजचा हा महोत्सव याही वर्षी फार मोठ्या प्रमाणात साजरा होईल. लोक फार मोठ्या प्रमाणात सहभागी होतील आणि प्रतिसाद देतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि या उपक्रमाला माझ्या मनापासून शुभेच्छा देतो.
ताई, तुम्ही सांगा, किती स्टॉल आहेत काय?
दरवर्षीप्रमाणे ज्योतिर्मय महोत्सवाच्या महोत्सवामध्ये दोनशे स्टॉलचं नियोजन केलेलं असतं. त्यामध्ये कंझ्युमरचे स्टॉल आहेत, जे आपण ऑनलाईन मार्केटिंग ऑनलाईन जे आपल्याला मिळू शकतात वस्तू, या वस्तूंचं सुद्धा इथे आपल्याला स्टॉल पाहायला मिळतील. त्याच पद्धतीने बचत गटांचे जवळजवळ एक शंभर स्टॉल त्या आपल्या ज्योतिर्मय महोत्सवामध्ये सामील झालेले असतात. आपल्याला माहिती आहे की दरवर्षी आपण या महोत्सवाला व्हिजिट करता, पण यामध्ये उमेदच्याही काही महिलांचा सहभाग या ज्योतिर्मय महोत्सवामध्ये आहे. तर मला असं सातारकरांना निमंत्रित करते की या ज्योतिर्मय महोत्सवासाठी आपण जरूर भेट द्यावी. या इथल्या महिलांना सपोर्ट करण्यासाठी किंवा त्यांना आपण म्हणतो त्यांचं जो व्यव प्रोडक्शन आहे, त्याचं जे प्रोडक्शन आहे त्याचं खरेदी करण्यासाठी आपण जरूर लाभ घ्यावा. या महोत्सवामध्ये बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत, पूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या आहेत. त्यासाठी आपण लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत वापरण्यासारख्या वस्तू आहेत आणि बाळगोपाळांसाठी खेळण्याचीही सोय आहे. भरपूर चांगले अगदी महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेले खाद्यपदार्थ, म्हणजे कोकण असेल, नागपूर असेल, सांगलीची धपाटी असतील, असं नियोजन ह्या महोत्सवामध्ये आहे. तर सातारकरांनी जरूर या महोत्सवाचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमही या महोत्सवामध्ये आहेत. त्यात जुन्या मरा नवीन मराठी गाण्यांचा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, युवकांसाठी सरगम the fusion band हा एक कार्यक्रम आहे आणि फॅशन शो जो मिस मिसेस अँड किड्स असं हे त्याचं नियोजन आहे. तसंच आपल्या माहिती आहे की महाराष्ट्राची लावणी ही आपल्याला सोमवारी आपण ती लावणीचं येतं कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि सर्व आपल्या महिलांचा आवडता कार्यक्रम म्हणजे होम मिनिस्टर त्याचंही नियोजन केलेले आहे. असे पाच दिवस एक सांस्कृतिक चांगल्या पद्धतीचं नियोजन ज्योतिर्मय महोत्सवामध्ये केलेलं आहे. तर सातारकरांनी जरूर ज्योतिर्मय महोत्सवाला भेट द्यावी आणि आनंद द्विगुणित करावा एवढी मी आपल्या त्यांना आग्रहाचं निमंत्रण देते.
काही एक तप झालं, आपण तग धरून आहात, आपण सीमोल्लंघन केलंय, काय त्रास?
काही त्रास नाही शिंदे.
तरी सीमोल्लंघन करावं लागतं, त्यांना त्रास झाला पण त्या खंबीर आहेत आणि शेवटी तुमच्या सर्वांचं सहकार्य आहे.
ओके.
पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय शशिकांत शिंदे साहेब यांचं ज्योतिर्मय फाउंडेशनच्या वतीने अध्यक्षांकडून सुवर्ण.
शेट्या शेट्या इकडं आधी आधी.